नावावर करशील ना?
हो, नक्की तुझ्या नावावर करून देणार.
करशील ना?
हो, सगळंच काय तुझ्या नावावर.
हो का? मग आता तूच मला सांग, मार दिया जाय हा? म्हणजे मार दिया जाय या
अरे अरे वेड आहेस का तू?
ये ये आता प्रेमाचे
हे बघा, मग माझ्या जवळ येऊ नको हा.
प्रणयाचे रंग उधळू.
हे बघ, तुला काय करतोयस तू?
का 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 मी तुझा नवरा नाही? हा म्हणजे हा
हे बघ, तुला माझ्या जवळ येऊ नको हा. अरे मी सांगितलं नाही, अरे मी काहीच करणार नाही, मला एकदा सोडून द्या.
मी देणार.
दूर राहा माझ्यापासून हा. दूर राहा माझ्यापासून. नाही, त्याला मारलं माझं काय? हे भगवान,
देवा.
तू असं का वागतोस माझ्याकडं? हे बघ, मी मी तुझ्या पाया पडतो.
मार दिया जाय ये छोड़
छोड़ दिया जाए.
मार दिया जाए, मार दिया जाए.
माझ्या जवळ येऊ नको, माझ्या तुझ्या पाया पडते.
मार दिया.
ताकदीचं काय ना.
ये आपण प्रेमाचे रंग उधळू, हा प्रणयाचे चाले करू.
नाही नाही, मी तुझ्या जवळ येणार नाही, तू दूर राहा.
हा चल.
खरं?
विश्वास आहे ना माझ्यावर? विश्वास आहे ना? आहे ना विश्वास? आहे ना विश्वास?
त्याला म्हटलं,
अगं हा साला अण्णा, आंध्राचा अण्णा. आपण आम्ही मराठी, मराठी माणसाला मराठी माणसाला कधी घात केलाय का? केलाय का? केलाय का? केलाय का? मग मग तुझ्या चेहऱ्यावरची लाली गेली कुठं म्हणतो?
हे बघ, मी तुला हात जोडते, तू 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 निघून जा.
ना तिला ना कर तर मी तुझं करत पळून जा.
हा, तू.
हा.
आई, आ, आ,
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय बोल? ए बोल, कसं वाटतंय? कसं वाटतंय बोल? हा?
बरं वाटतं.
कसं वाटतंय?
नाही, मी मी यानंतर असं काहीच करणार नाही. मला पुन्हा एकदा सोडून दे.
हा, एकदा सोडून देऊ, एकदाचा माफ करू.
हा. लागलं. हो, एकदा.
हा? अगं माफ केली का तुम्हाला? अगं तुला का दया नाही आली? त्या एका देवी समान स्त्रीवरती लंचनाचे आरोप टाकायला मला मजबूर केलं, त्यावेळेस तुला का दया नाही आली? बोल, बोल, बोल. साला अपनों ने लुटा, गैरों में क्या दम था. जहाँ किश्ती डूबी थी वहां साली जैसा पानी कम था, क्योंकि इसमें पानी नहीं है.
पाणी कम झालं.
बोल.
अबे, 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 अबे.
अगं तुला काय वाटलं? हा?
मार तर एक नाही नाही रे, मार म्हणा गेला,
तुला काय वाटलंय? काय म्हणजे तुला काय वाटलंय? हा राकेश वेडा होऊन बरबाद झाला.
मार मार. फाशी लाव फाशी.
तू म्हणजे असं मोकळ्या वातावरणात फिरणार या साल्या नाग्यासोबत.
अरे मार
तुला जिवंत सोडणं म्हणजे हे आमचं महामोठा.
मार,
काय माफ माफ कर, माफ कर, माफ कर.
टाक आरच्या मार.
वेळागत फिरायला लावलं त्यावेळी मी तुला माफ कर म्हटलं, केली का मला माफ? नाही ना. काय मिळालं का माझ्या बहिणीला, माझ्या बायकोला, माझ्या बापाला रस्त्यावर असे दारोदार भटकायला लावलंस? काय साध्य केलंय तू आणि काय साध्य केलंय तू आणि मला वेळा केलंस? काय साध्य केलंस? काय साध्य केलंस? काय मिळवलंस तू? फक्त माझ्या अपमानाचा बदलायच ना की मी तुझ्यावरती प्रेम केलं नाही म्हणून तोच अपमानाचा बदला घेतला. अगं तुझ्यासारखी माझी देवी समान बायको बेहतर का या तुझ्यासारख्या.
अरे हरामखोरांनो, अरे तुमच्यासारख्या कुत्र्यांना कुत्र्याची मौतच मारायला पाहिजे, कारण आमच्या नौजवान तरुणांना तुम्ही व्यसनाधीन करता आणि आमच्यासारखे नौजवान तरुण व्यसनाधीन होऊन आई बापांना, बायकोला, बहिणीला घराबाहेर काढायला भाग पाडताय साल्यांनो.